शांत आणि नितळ समुद्र व इतका सुंदर पूर्णगड किल्ला हा मला खूपच भारी वाटलं. हा किल्ला खूपच चांगला आहे व इतका चांगला किल्ला मी इतक्या उशिरा करतो, त्यामुळे थोडंसं वाईट पण वाटत आहे. गडाचा दरवाजा जेव्हा सुरू होतो, प्रथम आपल्याला हनुमान मंदिर लागते. आता महादरवाजा पाहिल्यानंतर आता आपण पुढील भाग पाहायला जाऊ. रत्नागिरीमध्ये बाणकोटनंतर हा पूर्णगड माझा सगळ्यात आवडीचा दुसरा नंबर गड आहे. पूर्णगड हा माझा four hundred and sixty number गड आहे. खूपच सुंदर व प्रत्येकाने हा गड जरूर करावा.
पण त्या ठिकाणी रात्री मुक्काम केला होता गडावर.
आता आपण किल्ल्याच्या सर्वोच्च भागावर जाणार आहे. गडाचा दरवाजा जेव्हा सुरू होतो, प्रथम आपल्याला हनुमान मंदिर लागते व गोमुखी पद्धतीचा हा दरवाजा आहे.
प्रथम आपण हनुमानरायाचे दर्शन घेऊ आणि आपली गडफेरी चालू करू.
वर तिथे आपल्याला शिल्प दिसून येतात.
आत आल्यानंतर पहारेकऱ्यांच्या या अशा देवड्या दोन्ही बाजूला पाहायला भेटत आहेत. हे पहा, दोन्ही बाजूला व्यवस्थित अशा पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. आपण आता महादरवाजाच्या वरील बाजूस जाऊ.
आता महादरवाजा पाहिल्यानंतर आता आपण पुढील भाग पाहायला जाऊ.
रत्नागिरीमध्ये बाणकोटनंतर हा पूर्णगड माझा सगळ्यात आवडीचा दुसरा नंबर गड आहे. झेंडा लावण्यासाठी सोय केलेली आहे. पूर्णगड हा माझा four hundred and sixty number गड आहे.
गडफेरी करत असताना खूपच एक मनात आतुरता होती. बरेच दिवस झालं आमचा पूर्णगड किल्ला पाहण्याचा राहिला होता, तो आज आपण पाहिला आहे. व रत्नागिरी जिल्ह्यातील आपला हा थर्टी नंबर किल्ला आहे, तीस नंबर. आता रत्नागिरी जिल्ह्यातील आपले फक्त दोन किल्ले राहिले आहेत, तेही आपण करणार आहोत.
खूपच सुंदर व प्रत्येकाने हा गड जरूर करावा.
पण त्या ठिकाणी रात्री मुक्काम केला होता गडावर. व आता आपण सर्व अवशेष पाहत आहोत. सकाळचे आता सात वाजले आहेत. खाली एक तुळशी वृंदावन आहे, हा एक वाड्याचा चौथरा आहे आणि तो एक आहे. त्या ठिकाणी बी वाडे असावेत पूर्वीच्या काळी. जे महादरवाजा आणि पाठीमागचा दरवाजा आहे समोरासमोर आहेत. महादरवाजाची भव्यता खूपच मोठी आहे.
आता आपण किल्ल्याच्या सर्वोच्च भागावर जाणार आहे.
आता एक सातारवरून ग्रुप आला आहे, आपण त्यांच्याशी बी संवाद साधू आणि आपली गडफेरी पूर्ण करू. हा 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 गडाच्या सर्वोच्च भागात आत्ताशी आम्हाला हवा मस्त लागली आहे. या ठिकाणी बंदुकीचा मारा करण्यासाठी आपण जर पाहिलं एक दोन आणि ही एक तीन तीन ठिकाणी जंग्या आहेत व तसेच या बाजूला एक, अशा एकूण चार जंग्या आपणाला बंदुकीचा मारा करण्यासाठी पाहायला भेटत आहेत. या बुरुजावर खूप मोठ्या प्रमाणात तशा जंग्या आहेत. हे पाहू शकतो, अशी एक दोन तीन हे पाहण्यासाठी. तसेच या ठिकाणी पुढे गेल्यानंतर या ही अशा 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 सर्व बाजूला आपणाला बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या पाहायला भेटत आहेत. गडाची पूर्ण फेरी किंवा गड पाहण्यासाठी अर्ध्या तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या खूप दिसत आहेत.
शांत आणि नितळ समुद्र व इतका सुंदर पूर्णगड किल्ला हा मला खूपच भारी वाटलं. हा किल्ला खूपच चांगला आहे व इतका चांगला किल्ला मी इतक्या उशिरा करतो, त्यामुळे थोडंसं वाईट पण वाटत आहे. चला
चला झेंडा बुरुज. चल पुन्हा एकदा आपण आता या दरवाजापाशी पोहोचून आलो. काय
आता आपण आतून राऊंड मारून घेऊ.
चला, या ठिकाणी एक तुळशी वृंदावन आहे.
वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत या ठिकाणी. आपण प्रत्येक गडावर
येथे पाणी जाण्यासाठी सोय करण्यात आली आहे. पूर्णगड येथे एक कोठी आहे. किल्ल्यावर एकूण एक, दोन व तीन त्या बाजूला तीन असे चौथरे आहेत व तिथे एक चार. ही किल्ल्याची बॅक साईड. आता आपण पूर्णगड पूर्ण पाहिलेला आहे.
व आता आपण.
तुळशी वृंदावन जर आपण पाहिलं तर या ठिकाणी अशी थोडं नक्षीकाम आहे, बहुतेक दिवा लावण्याची सोय अशी केली आहे. पाहू शकतो याचं चारी बाजूला याला व्यवस्थित नक्षीकाम आहे. ही सुद्धा प्राचीन आहे, नवीन नाही. गड पाहून आपण आता या ठिकाणी आपली गडफेरी पूर्ण करत आहे. हा एक बुरुज आहे सुंदर असा व हा एक बुरुज आहे. अप्रतिम किल्ला आहे. कितीही पाहिलं तरी आपलं समाधान होणार नाही असा किल्ला आहे हा. इथं एक आहे असं विहीर. ती गडाची आपण आता चारी बाजूनी व्यवस्थित अशी बाहेरून गडफेरी पूर्ण करू. हं चला, हनुमान मंदिरापासून आपण आता सुरुवात केली आहे. बाणकोटला सुद्धा सेम असा चारी बाजूनी आपण राऊंड मारू शकतो. त्या ठिकाणी त्या किल्ल्याला सुद्धा खूप सुंदर अशी सोय करण्यात आली आहे. हे बघा बुरुज येथे खूप मोठे आहेत. आतून आपणाला खूप छोटे वाटतात, परंतु बाहेरून जर पाहिलं तर यांची भव्यता आपल्याला लक्षात येते. भव्य दिव्य बुरुज आहे ते. या ठिकाणचा जो पाहिला तर डबल बुरुजागतच दिसत आहे आपल्याला. आता आपल्याला व्यवस्थित पाहता येईल गड. थोडं उजाडलं आहे समुद्राचा भाग. अथांग समुद्र आणि आपला हा किल्ला.
या आत बुरुजात रूम आहे. हे नवीन बांधकाम दिसत आहे बघा, छोटंसं. या ठिकाणी एक हा असा दरवाजा. बुरुजांची जर भव्यता पाहिली तर पाहतच राहावी अशी आहे. आपण आता फिरत या बाजूला आलो. पुन्हा आपण मुख्य दरवाजाजवळ पोहोचून जातो. हे पहा, त्या ठिकाणी मुख्य दरवाजा. सेम बाणकोट किल्ला आहे व ही एक विहीर, ही अशी विहीर आहे. जाण्यासाठी पायऱ्या होत्या, परंतु त्या बंद करून ठेवण्यात आल्या आहेत. बाहेरून गडफेरी करून आपण आता पुन्हा मुख्य दरवाजा महादरवाजापाशी पोहोचून गेलो. हे फुलसुद्धा असे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हे पहा मुख्य महादरवाजा.
आपणाला रात्री उशीर झाला होता, त्यामुळे आपण रात्री काही रोड दाखवू शकलो नाही, परंतु आता व्यवस्थित असा रोड दाखवतो. याचा आहे सरळ. इथून आपण रात्री आलो होतो. असंच समोर दिसत आहे आपणाला गड. आणि त्या ठिकाणी आपणाला विहीर पाहायला भेटत आहे. रस्ता पाहिला तर असा आहे, खूपच सुंदर आणि झाडी झुडपातून जाणारा गडाकडे रस्ता आहे. गडावरून पाच मिनिटात आपण आपल्या गाडीपाशी पोचून गेलो. आपण गाडी या ठिकाणी पार्किंग करतो व पार्किंग केल्यानंतर आपणाला किल्ल्याकडे जाण्यासाठी या ठिकाणावरून गेलेला मार्ग आहे. पाच मिनिटात आपण गडावर पोचून जातो. फणस किल्ल्याकडे असा हा जाणारा मार्ग आहे. या ठिकाणी जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे व समोर आपणाला दिसत आहे सिद्धेश्वर मंदिर. आता आपण मंदिरात जाऊ, दर्शन घेऊन या ठिकाणी आपली गडफेरी पूर्णतः संपेल. कोकणातील मंदिरे खास वेगळे असतात, वैशिष्ट्यपूर्ण अशी पाहू शकते. कोकणातील बऱ्याच ठिकाणी आपणाला ह्याच पद्धतीची मंदिरे पाहायला भेटतात. मंदिरामध्ये आपण आलो होता महापिंड सिद्धेश्वराच्या मंदिरात दर्शन घेऊन आपली आता पुढचा प्रवास सुरू झाला आहे. सिद्धेश्वर मंदिराला लागूनच आपणाला राम मंदिर पाहायला भेटत आहे. राम मंदिर.